छोट्या भुकेसाठी लहानापासून मोठ्यांना आवडणारा मुरमुऱ्याचा आज आपण भडंग बनवणार आहोत. या भडंगाचा वापर तुम्ही सुक्या आणि ओल्या भेळीसाठी सुद्धा करू शकता. यासाठी इथे मी 1 किलो मुरमुरे घेतलेले आहेत. आता हे चाळणीने चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्यातले बारीक सारीक काही कचरा असेल तो निघून जाईल आणि असे एका भांड्यात काढून घ्यायचे आहेत. भांड्यामध्ये घालून हे 10 मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा कुरकुरीतपणा थोडा वाढेल. इथे भांडं लहान असल्याकारणानं मी 2 भागामध्ये मुरमुरे भाजून घेत आहेत. हे अर्धे मी भाजलेले आहेत, आता हे परातीत काढून घेईन आणि राहिलेले अर्धे देखील 10 मिनिटांसाठी थोडेसे भाजून घ्यायचे. मीडियम गॅसवर पटपट हलवत भाजायचे आहेत, म्हणजे खाली करपणार नाहीत. मुरमुरे भाजून झालेले आहेत. भांडं खाली उतरून आपण आधी परातीत ठेवलेले ह्याच्यामध्ये ओतून घेणार आहोत. मुरमुऱ्यामध्ये लागणारा लसूण आहे तो आपण खूप पेस्ट न करता थोडा थोडासा बारीक करून घ्यायचा आहे, अगदी थोडासा या पद्धतीने. हा बघ, आणखी राहिलेला लसूण देखील असाच बारीक करून घेऊ.
मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 3 चमचे धने आणि 3 चमचे जिरे बारीक पावडर करून बाजूला काढून घ्यायचे आणि त्याच भांड्यामध्ये अर्धी वाटी साखर बारीक करून घ्यायची. आता एका कढईमध्ये 3 वाट्या तेल घेऊन गरम करायचं आहे. तेल तापल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. 1 किलो भडंगासाठी आपल्याला 4 वाट्या शेंगदाणे लागतील. सर्व शेंगदाणे एकदमच तळून न घेता थोडे थोडे घालून तळून घ्यायचे आहेत. हे बघा, हे असे ब्राउनिश रंगावर तळून मुरमुऱ्यामध्ये घालायचे. नंतर राहिलेले असेच थोडे थोडे करून आपल्याला तळून मुरमुऱ्यावर टाकायचे आहेत. सगळे शेंगदाणे तळून झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा. 1 किलोसाठी आपल्याला 2 वाट्या कढीपत्ता घ्यायचा आहे. तो देखील असा थोडा थोडाच तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता घातल्यानंतर चटचट आवाज येतो. आवाज बंद झाल्यानंतर समजून जायचं की आपला कढीपत्ता चांगला कुरकुरीत तळलेला आहे आणि सर्व हा मुरमुऱ्यावर टाकून घ्यायचा. कढीपत्त्याने भडंगाला छान असा फ्लेवर येतो. आवडत असल्यास यामध्ये डाळवेसुद्धा घालू शकता, पण मी याचा उपयोग भेल करण्यासाठी करते, त्याच्यामुळे मी शक्यतो भडंग बनवताना डाळवे घालत नाही. आपला कढीपत्ता देखील तळून झालेला आहे. आता याच्यामध्ये लसूण घालायचं आहे. लसूणसुद्धा आपल्याला छान असा ब्राऊन रंगावर चांगला तळून घ्यायचा आहे.
हे बघा, असं आपलं ब्राऊन रंगावर छान लसूण असं तळायचं आहे. आता याच्यामधील थोडं तेल आपल्याला कमी करून घ्यायचं आहे, कारण एवढं तेल 1 किलो भडंगसाठी जास्त होईल. म्हणजे आपण 3 वाट्या तेल घातलं होतं, त्याच्यातलं 1 वाटी आपण बाजूला काढायचं आहे, म्हणजे 2 वाट्या याच्यामध्ये शिल्लक राहील. आता गॅस बंद करून घ्यायचं आहे. 1-2 मिनटासाठी तेल थोडं थंड झाल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा हिंग, बारीक करून घेतलेलं धने जिरे पावडर, 1 चमचा हळद, सर्व मिक्स करून 7 चमचे लाल तिखट टाकायचे. या तिखटामध्ये ऑलरेडी गरम मसाला आहे, त्याच्यामुळे गरम मसाला मी सेपरेट टाकणार नाही. तुम्ही जर प्लेन लाल तिखट टाकणार असाल तर 2 चमचे गरम मसाला टाकला तरी चालेल. आता 2.5 चमचे मीठ टाकू. मीठ तुमच्या आवडीप्रमाणे टाका. इथं मी 2 आणि अर्धा चमचा मला 1 किलो भडंगासाठी मीठ लागलेलं आहे. आता ही फोडणी या मुरमुऱ्यावर ओतून घ्यायची आहे. याच्यामध्ये थोडेसे कोरडे चिरमुरे टाकून आपण कढई पुसून घेऊ. फोडणीत आपल्याला पिठी साखर टाकायची नाही आहे. सर्वात शेवटी थोडं थंड झाल्यानंतर आपल्याला वरून पिठी साखर टाकायची आहे आणि ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास टाका, नको असेल नाही टाकली तरी चालेल. सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. भांडं छोटं पडत असल्याने इथं चांगलं मिक्स करता येत नाही, म्हणून मी आता टॉस करून सर्व मिक्स करून घेणार आहे. हे पहा, टॉस करून असं सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. भांडं फिरवून दुसऱ्या बाजूने देखील असंच टॉस करून मिक्स करू. आता चमच्याने पुन्हा सर्व मिक्स करून घेऊ. आता हे सर्व थंड झालेलं आहे, त्याच्यामुळे आता पिठी साखर टाकून घेतली तरी चालेल. आता हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता कोमट झालेलं आहे सर्व. हे बघा, सर्व चिरमुऱ्यांना असं चोळून घ्यायचं आहे.
भडंगाला लाल कलर येण्यासाठी तुम्ही काश्मीरी रेड चिली पावडर किंवा बेडगी मिरची पावडरचा वापर करू शकता.
पूर्ण थंड झाल्यानंतर याला थैलीमध्ये भरून पॅकबंद डब्यामध्ये ठेवायचं आहे.